श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी चमत्कार या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कर्ज लवकर फिटावे यासाठी काय उपाय करावे तेच आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. खूप साधा आणि सोपा उपाय आहे. तर भरपूर वेळेस असं होते की तुमच्यावरती भरपूर कर्ज असते, एक झालं की एक, एक झालं की एक, असं कर्ज वाढतच जातं आणि तुम्हाला भरपूर वेळेस असंही वाटतं काहीही करून कुठूनही तुम्हाला पैशाचे काम पूर्ण व्हावे आणि तुमचे कर्ज आहे ते फिटावे. त्यासाठी तुम्ही भरपूर कष्ट करता, मेहनत घेता, तरीही तुमचं कष्ट हे यशस्वी होत नाही आणि तुम्हाला त्यातून काहीही मार्ग भेटत नाही. त्यावेळेस काय करावं, भरपूर काही डोक्यामध्ये विचार चालू असतात. त्यावेळेस तुम्ही काही छोटे छोटे उपाय करूनही तुम्ही तुमचे जे काही अडचणी आहेत त्या तुम्ही दूर करू शकताय. तर तुम्हाला पहिल्याच मंगळवारमध्ये हा उपाय केल्याने पहिल्याच मंगळवारमध्ये तुम्हाला याचा प्रभाव दिसून येईल. तुम्ही भरपूर काही उपाय केले आहेत आत्तापर्यंत, पण तुम्हाला त्याच्यामध्ये कुठंही यश आलं नाही किंवा सतत तुमच्या डोक्यामध्ये असेच विचार येतात की काय होणार आता, भरपूर कर्ज आहे, कसं फिटणार. तर तुम्ही भरपूर काही विचार करता, पण काही गोष्टीने ते कर्ज तुमचं काही फिटतच नाही. तुम्ही तुमच्या काही अडचणी असतात, काही तुमच्या टेन्शन असतं, त्यासाठी तुम्ही हे कर्ज घेतलेलं असतं, पण हे कर्ज फेडणं हे खूप कठीण जातं. त्यावेळेस तुम्हाला काहीही मार्ग सापडत नाही. तर तुम्ही हनुमानाचा हा उपाय खूप पॉवरफुल उपाय आहे. तुम्हाला एकाच मंगळवारमध्ये ह्याचे खूप प्रभाव दिसून येतात. त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला उपाय करायचा आहे की कोणत्याही मंगळवारीच हा उपाय करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. हा उपाय तुम्ही घरी करायचा नाही, कारण मंदिरामध्ये हा उपाय मंदिरामध्येच करायचा आहे. तुम्हाला एक गोड पान घेऊन मंदिरामध्ये जायचं आहे आणि हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ठेवायचं आहे. जे काही तुमचं कर्ज आहे, किती लाखाचं कर्ज आहे ते तुम्हाला तिथे बोलायचं आहे की लवकरात लवकर आमचं हे कर्ज फिटू दे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच तुम्हाला तुमचे कष्ट, मेहनत आणि कर्म चांगले ठेवायचे आहेत. त्यासाठी तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही 4 मंगळवार करायचा आहे, कारण 4 मंगळवार हा उपाय तुम्ही पान कधीही ठेवू शकता.
सकाळी ठेवू शकता किंवा रात्री ठेवू शकता. तुम्ही हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमचं 100% पहिल्याच मंगळवारी तुम्हाला याचे अनुभव दिसून येतात. खूप पॉवरफुल उपाय आहे. खूप वेळा हा उपायाचा प्रभाव खूप जणांना झाला आहे. तर तुम्हीही हा उपाय करा. एक वेळेस हा उपाय नक्की करायचा आहे आणि मनामध्ये चांगल्या गोष्टी कधीही तुम्ही कोणताही उपाय करतात विश्वास ठेवूनच उपाय करायचा आहे. कारण तुम्ही विश्वास ठेवून ज्या वेळेस कोणताही उपाय करता त्याचे फळ तुम्हाला नक्कीच भेटते. त्यासाठी तुम्हाला मनामध्ये चांगले विचार ठेवायचे आहेत. कष्ट कर्म हे चालूच ठेवायचे आहेत, कारण कष्ट केल्याशिवाय आपल्याला कोणताही पर्याय नाही. त्यामुळे आपल्याला कष्ट हे चालूच ठेवायचे आहेत आणि जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते आपण करायचे आहेत. तर 4 मंगळवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमचं जे काही कर्ज आहे कितीही लाखाचं ते तुम्हाला हनुमानच्या मंदिरमध्ये जाऊन बोलायचं आहे आणि तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तो दिवा तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये 2 लवंगा घालायच्या आहेत आणि तो दिवा तुम्हाला मंदिरामध्येच लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की तुमच्या जीवनामध्ये जे काही संकट अडचणी आहेत, तुमचं कर्ज फिटण्यासाठी जे काही संकट येत आहेत, अडचणी येत आहेत, त्या सगळ्या कमी होऊन तुमचे लवकरात लवकर कर्ज फिटावे हे तुम्हाला हनुमानच्या मंदिरमध्ये जाऊन बोलायचं आहे आणि पान ठेवायचं आहे. तुम्हाला चारही मंगळवार असंच करायचं आहे. पहिल्या मंगळवारमध्ये जर तुम्हाला याचे प्रभाव दिसून आले तरीही तुम्हाला चारही मंगळवार हा उपाय चालू ठेवायचा आहे आणि तुम्हाला गोड पान मंदिरमध्ये ठेवून यायचं आहे. तुम्ही हा उपाय करताय जोपर्यंत तुमचे पूर्णपणे कर्ज फिटत नाही तोपर्यंत तुम्ही कोणालाही सांगायचं नाही, कारण तुम्ही ज्या वेळेस जी काही तुम्ही उपाय करता दुसऱ्यांना सांगता की मी या गोष्टीसाठी हा उपाय करत आहे, त्यावेळेस तुमच्या जी काही इच्छा आहे तुमचं कर्ज फिटण्यासाठी त्या इच्छेमध्ये खूप अडथळे येतात, खूप अडचणी येतात. म्हणून तुम्ही कितीही जवळची व्यक्ती असेल तर त्यांना ही गोष्ट तुमची पूर्ण झाल्याशिवाय, तुमचं कर्ज फिटल्याशिवाय कोणालाही बोलायचं नाही आणि हा उपाय मनामध्ये विश्वास ठेवून करायचा आहे. तुम्हाला माहीतच आहे की हनुमान जागृत देव आहेत, इथे या पृथ्वीवरती आहेत. ते तुम्ही जे काही त्यांना मागाल, त्यांना तुम्ही जीही कोणती इच्छा असेल ते तुम्ही जेव्हा बोलतो ते लगेच पूर्ण करतात, लगेच ती गोष्ट लगेच ती गोष्ट तुमची इच्छा कोणतीही असो पूर्ण करतात. आणि कर्ज या गोष्टीसाठी हा उपाय पॉवरफुल उपाय आहे. तुम्ही एक वेळेस नक्कीच करून बघा, तुम्हाला याचे प्रभाव तुम्हाला लवकरात लवकर दिसून येतात. तुम्हाला पहिल्याच मंगळवारपासून दिसायला प्रभाव चालू होईल. त्यासाठी विश्वास आणि चांगले कर्म, कष्ट हे चालू ठेवायचेच आहेत. हा उपाय केल्याने तुमचे जेही काही कितीही लाखाचे कर्ज आहे ते तुमचे लवकरात लवकर फिटते आणि हनुमानाचे भरपूर काही आशीर्वाद तुम्हाला भेटतात. ते कुठेही तुम्हाला कोणतंही संकट येऊ देत नाहीत, त्या संकटामधून तुम्हाला बाहेर काढतात. म्हणून हा उपाय खूप प्रभावी उपाय आहे. तुम्ही केला तर तुम्हाला जे काही आत्तापर्यंत.